चांद के पार चलो, चांद के पार चलो.
का म्हणते तब्येत तुझी?
का म्हणून का आहे तशी आहे.
तिकडं चौकात फिरावलं गेलो होतो तर माहीत झाला का तू चंद्रावरून खाली पडलास म्हणून.
हा.
तर म्हणून मी तुला पावासाठी म्हणून आलो आता.
हो रे, मोठ्या जोराना पडलो रे, सप्पा मोरणा मार झालो.
पण पाटील, मला हे एक गोष्ट समजत नसे, तू चंद्रावर गेलास कसा आणि खाली पडलास कसा?
अरे मी मस्त राती होतो गाढ झोपीत, एक पोरगी आली, माझा हात धरलन आणि सपनामध्ये चांद के पार चलो म्हणलं ना, मला चंद्रावर नेलं.
पावाला कशी होती का ते?
अरे मस्त सुपर होती, म्हणून तर चंद्रावर पोहोचलो तिच्यासोबत.
मग का झाला का?
नेलन तर नेलन, हात धरून मस्त अंदर नेलन आणि जे दिलं ढकलून तर बाजूवर जाऊन पडलो, तर हा सप्पा मोडमाडच झालो.
अरे रे रे, बेकार झाला का?
तरी या निमित्तानं चंद्रावर जावाचा मला मार्ग तरी सापडला. आता हातपाय सुधरलं तर चंद्रावर जातो आणि तिला बायको करून आणतो.
मैडम, फोटो खिंचवाएंगी? बहुत अच्छी फोटो खींचता हूँ.